अजून काही कळलं का तुम्हाला कुणाचा आवाज असू शकतो? मला तर वाटत आहे स्पॉटेड डिअर ओरडत आहे, पण ही वेगळीच फ्रिक्वेन्सी आहे बरं का त्याची. कॉलिंग असेल तर वेगळा आवाज असतो, रटिंग असेल तर वेगळा आवाज असतो, पण हा इंटरेस्टिंग काही संवाद साधत तर नाही ना, हा मनामध्ये प्रश्न फिरत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आपण त्याच्या आवाजावरती लक्ष केंद्रित करूया. मी जास्त बडबड नाही करणार, तोच करेल. अजूनही मला दिसला नाही. आवाज काढत आहे तो जोरजोरात, पण नक्की तिथं काय असू शकतं? वाघ असू शकतो का हो? तुम्हाला काय वाटतं? हा एकटाच ओरडत आहे, त्याचा ग्रुपही दिसत नाही आहे, आणि असा का वेगळा बिहेवियर करत आहे? सो या गोष्टीपासून तर मी नवीन नवीन आवाज शिकत असतो. <laughs> साधारण तो अर्धा तास झालेला आहे तो ओरडत आहे. मी त्याला प्रतिसाद कधीच देत नसतो. याचं कारण म्हणजे कोणत्याही पक्ष्यांना, प्राण्यांना डिस्टर्ब करणं हा माझा पर्पज नाही आहे. सो त्यांचं फक्त ऐकून घ्यायचं आपण. आवाजाची फ्रिक्वेन्सी वाढलेली आहे. काय असू शकतं? अजूनही मला प्रश्नच पडत आहेत राव. जंगल रोज मला काही ना काही नवीन नवीन गोष्टी शिकवत असतं. आज हा माझा असा अनुभव आहे की इथे काय भेटू शकतं आणि काय माहीत नाही. तो घाबरलेला आहे खूपच. तो काही पिल्लू पण नाहीये, एक मादी वाटत आहे आवाजावरनं मला.
कदाचित तिथे वाघ तर दडून बसला नाही ना, घाबरून घाबरून ओरडत आहे. त्या हरणीला खूप टेन्शन आलेलं असणार आहे. तिच्या मित्रांनी लवकरात लवकर यायला तरी पाहिजेत ना, कारण ती ओरडत आहे, इतके आवाज देत आहे. बहुतेक पिल्लासाठी तर देत नाही ना, किंवा त्याच्या कळपासाठी तर देत नाही ना. कित्येक प्रश्न माझ्या मनामध्ये येत आहेत त्या हरणीबद्दल. आता ही काय उत्तर देईल किंवा नेमकं त्या भागात काय असू शकतं. ह्या माशांना खूपच मला वैताग देते राव. चुकून सुद्धा इकडे आपल्या जे कानात सगळ्यात घाण जो माणसाचा पार्ट असतो तो कान, कारण कानामध्ये सगळे काय वास वगैरे कीटकांना येत असतात म्हणून ते येत असतात. म्हणून कानात जवळ हम प्रत्येक वेळेस आवाज काढत असतात, घुंग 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 घुंग. त्या भागात पलीकडेच ग्रे जंगल फाऊल पण आवाज काढत आहे, तो बी अलार्म कॉल, म्हणजे तिकडे काहीतरी मुवमेंट आहे.
खूपच मला माशांनी परेशान केले, वैताग आला माशांचा. वाईल्ड लाईफ मजेशीर बी असते, काही काही त्रासदायक बी असतात यातले. आता ह्या जंगलातल्या थोड्या तरी माशांचा वैताग कमी झालेला आहे. एक उपाय काढला मी काहीतरी. आता या हरणीने त्या बाजूला तोंड फिरवलंय, म्हणजे जंगलाच्या, म्हणून तिचा आवाज आपल्याला सौम्य येत आहे. पण तिने इकडे फिरवलं की आवाज मोठ्याने येतो. परत फिरवल्यावर आपल्याला कळून जाईल. मित्रांनो, आवाज बंद झालेला आहे. बहुतेक तिला तिचे पिल्लं किंवा तिचे मित्र तिला मिळालेले आहे, तिचा ग्रुप. सो असा होता इंटरेस्टिंग आजचा हा अविस्मरणीय क्षण माझ्या जीवनातील. मी या एका व्हिडिओमधून पण बरंच काही शिकलो. कॉन्सन्ट्रेट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. एकाग्र होऊन त्या गोष्टीवरती ऐकणं महत्त्वाचं असतं. या छोट्या छोट्या किस्स्यांमधून, या छोट्या छोट्या अनुभवांमधून तरच ह्या गोष्टी शिकतो मी. असं अचानक कोणतीच गोष्ट शिकू शकत नसतो माणूस. हाच माझा प्रयत्न असतो. आणि जंगलच माझा गुरु, इथूनच जीवन होते माझे सुरू. <laughs> हो, मजा आली आज, खूपच छान होता आजचा अनुभव. बिलकुल तुम्हालाही आवडला असेल. मी एका मचानवरती आहे जी खूप उंचावर आहे, त्यामुळं वाघाची काही भीती नाही मला. आहे खूप खाली झाडं आहेत, बघू शकतात. पळसाचं झाड तुम्हाला दिसेल. हा पळस आहे, किती खाली आहे, सो त्यावरूनही अंदाज येतो.
चला तर बाय बाय. ओरिएंटल डार्टर, ज्याला स्नेक बर्ड म्हणून ओळखलं जातं, तो पण सुंदर आवाज काढतो. असा सुंदर आवाज काढत असतो हा ओरिएंटल.
पता नहीं क्या एक और machyan है.